तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता बघा तुम्ही माही काय करते. माही घासती भांडी. तर माही एवढ्या रात्रीचं काय करते? आता वाजलं तर रात्रीच्या 10 आणि रात्रीच्या 10 वाजता पाणी आलं. मोटरींचा सगळ्यांचा आवाज आला, त्यामुळं मी पण मोटर लावली आणि टाकीत वरती पाणी सोडलं होतं. मग टाकीत पाणी सोडल्याच्या नंतर प्यायचं पाणी आम्हाला तेवढे टाकी भरूस तर प्यायचं पाणी भरून घ्यावं लागतं. मग प्यायचं पाणी भरायचं तर पुन्हा मला मोटरकडं वलं ह्याने जावं लागतंय. मग माही म्हणली की मी हांडा भरते इथं आणि तू सरकवत न्या जा घरात. मग माहीनं इथं हांडा भरलाय. आता बघा माही घासून घुसून सगळा हांडा स्वच्छ भरती प्यायच्या पाण्याचा, कारण की आम्हाला पाणी आहे ना 5-5 6-6 दिवस पाणी येत नाही. त्यामुळं आम्ही म्हणजे जेवढं पुरेल तेवढं पाणी भरतोत. आम्हाला प्यायला पण 5-5 6-6 दिवसाचं वापरायचं एवढं काही नसतंय बरं का, पण प्यायचंच थोडंसं हे होतं. तर आता बघा पाणी भरती माही एवढ्या रात्रीचं, कारण की मी भिजल्यावर नंतर मला ती मोटर काढता येणार नाही, त्यामुळं मग मी ही केली नाही. आणि भिजल्याच्या नंतर मग सगळं हीच होतंय. तर माही भरायला लागली पाणी. आता बघा मी असं दरवाजा हे केलेला आहे, तिला हे करत नव्हतं. आणि ती तुटी कसं बारकी असल्यामुळं आहे ना तिला जास्त म्हणजे हे होत नव्हतं. कशी धुती माही पाण्याने, हांडा पण झेपाना तिला, हातातनं निसटायला लागला तिच्या. आणि लई कालवा होता सगळ्यांच्या मोटरचा, ह्याचा रात्रीचा आवाज येत होता आणि सगळं पाणी नेहून भरताना लई कालवा होता चालू. तर बघा आता कसं पाणी आले भरभर. मोटर लावली तरच पाणी येते, नाही तर पाणीच येत नाही असं होतंय. तर बघा इथं आता दुसरा पण हांडा घेतला लगेचच भरायला. आणि माही आता दुसरा पण हांडा भरती, तिथंच बसून देती भरून. आणि फरशी आपली कशी मऊ आणि सफाई असल्यामुळं तिने तिथं भरून जरी दिलं तरी मी अलीकडे घेते, म्हणजे मला पण पाण्यात भिजायला लागत नाही. ती धुवून भरून देते आणि मग मी भांडी अलीकडे घेऊन ठेवत असते, असं करत असते. तर बघा माई कशी हांडत होती. असं करावं लागतंय. पाणी आल्यावर आमची लई आपदा उठते. तिचा पप्पा जर घरी नसलं ना तर आमची लई आपदा उठते. आणि तिचं पप्पा घरी नव्हतंच संध्याकाळनं, मग नसलं तरी आम्ही म्हणजे येतं आहे आपल्याला पाणी भरायला म्हणून भरते पाणी, असं होतंय. तर बघा माहीनं हांडा पण सरकवत आणलाय आता. माही म्हणली मीच आणते हांडा सरकवत. लिपस्टिक
इथंच उकडायला लागला.
होय अगं. बघा आमच्या माहीचा ड्रेस कसा छान हाय. लग्नाला चालली माही आता.
काय लिपस्टिक तर लावती काय तोंड वास वासूच. अगं बासकी किती राडा रापाटा केलाय सगळा तोंडाचा.
मेडिकलवाला म्हणला इथून आणि तिथून काहीतरी इन्फेक्शन व्हायचं म्हणला मेडिकलवाला.
कोण म्हणला? होय, किती राडा रापाटा केलाच ग, सर लाल जरच केलं तोंड. पावडर लावत तिथं थोडी.
कुठं?
पाणी आलंय घरात, दिसलं का? इथपर्यंत पाणी आलंय आता. पाऊस तर असला जबरदस्त पडलाय ते काय सांगायची सोय नाही, आणि अजून पण पडतोय. आणि मला तर इतकी थंडी वाजून आली आता पावसात, लय म्हणजे लय काय. आणि तिकडं जावं, दरवाजा लावा. मी काय केलं माहितीये का, आबाळ आलत आणि थोडं थोडं टिपकाय लागलं तर तिथनं इथपर्यंत जाऊस तर पाऊस बदा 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 आला. पुन्हा तिथून परत माघारी आले. आणि तिकडं पुढच्या दरवाजात सुद्धा काय झालं माहित आहे का, पुढच्या दरवाजात सुद्धा सगळं पाणी आलेलं आहे. तिथली सुद्धा सगळी पायपुसणी भिजली. आता घरात कोणीच नाही, घरात नाही माही नाही, तिचं पप्पा पण नाही. तर माही गेली लग्नाला, आमच्या इथलं लग्न आहे वस्तीतलं, तर त्या लग्नाला गेली माही. लाईट पण गेली आता बोंबला. तर माही त्या लग्नाला गेली आहे बघा. लय पाऊस आहे, तुम्हाला पाणी दाखवते पाठीमागं. पाण्याचा कसा ढोस असायला लागलाय आणि एवढा पाऊस असा चालूच आहे इथं पाणी. रप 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 कचरा पण भिजला आमचा सगळा. निरम्याचा पुडा आणि इकडं काढूस तर पाणी इथवर आलंय हो का, गॅस पर्यंत सगळं ओलं झालंय. आता माही येऊस तर काय घरात लोंढा येतोय का काय कोणास ठाऊक. बघा पाऊस कसा आहे, पाऊस कसलं भारी वाटतंय पाऊस बघायला ना. फरशी सगळी स्वच्छ निघली दारातली. आणि हे पाणी हो हो का, हो का लोंढा पाण्यात. आबाळ अजून गरजायला लागले.
असा पडायला लागलाय पाऊस. माही हो का कपडे बदलली आणि तसाच बॉक्स बिक्स तसाच ठेवून गेली माही बाहेर. आणि पावसाचं पाणी ह्या खिडकीतनं इकडं बी येतंय, इकडं बी येत आहे ही. आणि बाहेरचा वाटा तर इतका स्वच्छ सुंदर निघलाय पावसाच्या पाण्यानं का त्याला धुवायचीच गरज नाही, इतका छान निघलाय तो, लईच भारी निघलाय वाटा बाहेरचा. असं बदा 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 सगळं पाणी व्हायला लागलंय आता, मस्त निघलाय, आता धुवायचीच गरज नाही, इतकं चकाचक दिसतंय बाहेर. कुठं गेलता तू? अंड्याची पोळी होती काल, ह्या माहीनं खाल्ली नाही.
थांब, जवळ काढते त्याला.
आ कुठं गेलता? अगो बाय, त्याला व्हिडिओत नको वाटतं यायला.
अरे बोल की. हळू बोलायला यार. थांब, इकडं जवळ काढते.
त्याला व्हिडिओत नको वाटतं यायला.
ये केला का? काय झालं? ये ये ये, हो का?
अगं घाबरलं किती किती, उठूनच बसलं.